सोनाली. लेखक डॉ. पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. मी हरले, जिंकले सोना आणि डॉक्टर. लिहितायत डॉक्टर सौ प्रमिला पूर्णपात्रे. प्रमिलाताई लिहितात, 33 वर्ष झाली आहेत आमच्या लग्नाला. डॉक्टरांच्या अंगी असलेल्या असामान्य गुणांमुळेच की काय कुणास ठाऊक त्यांची माझी मैत्री, त्या मैत्रीचं लग्नात झालेलं रूपांतर आणि त्यानंतरचं इतरांना वाटणारं नाविन्यपूर्ण पण जवळच्यांना कोपरेन कोपरे माहीत असलेलं आमचं वैवाहिक आयुष्य ही सत्यकथा आहे. पण ते स्वप्न तर नाही ना, असं कैक वेळा मला वाटतं. आपलं आयुष्य सामान्य माणसासारखं संसार, मुलं, नातवंड असं चाकोरीतून गेल्यासारखं नसावं. आयुष्यात काहीतरी थ्रिल पाहिजे, आगळेपणा पाहिजे असं डॉक्टरांचं सांगणं. आणि म्हणूनच आदर्श पती, सुचू सुभाषचे कर्तव्यतत्पर पण प्रेमळ वडील, हसतमुखाने औषधोपचार करणारे नि पेशंटला दिलासा देणारे सुप्रसिद्ध डॉक्टर, ह्या व्यतिरिक्त आपल्या लोभस व्यक्तिमत्वाने लहान मुलांच्यात विट्टीदांडूनी लगोरी खेळणारे, क्रिकेट ग्राउंडवर क्रिकेट खेळणारे, विहिरीत उड्या मारून तासन तास पाण्यात डुंबणारे, पैजा लावून जिलेबी आमरस खाणारे, बॅडमिंटन कोर्टवर 50शी आली तरी good shot, it's mine, leave it, well played partner असा आरडाओरडा करणारे, ब्रिज खेळायला बसल्यानंतर Brij Kishorji, collector Pathak, day collector Kulkarni साहेब यांच्या खेळावर निर्भीडपणे टीका करणारे आणि त्यांच्या चुका दाखवून देणारे, वेळी अवेळी मित्रांचा तांडा घरी आणून जेवायला वाढा असं फरमान सोडणारे, धुळवडीच्या दिवशी 5-25 मित्रांसोबत शेतातल्या विहिरीवर रंगपंचमी धुळवड मनसोक्त खेळत असताना दवाखाना, घर, जेवण यांना संपूर्ण विसरणारे, निरनिराळ्या सामाजिक क्षेत्रांमध्ये तडफेने आणि निस्वार्थपणे काम करत असताना आपल्याबरोबर दुसऱ्यालाही काम करायला लावणारे, अशा अनेक पैलूंनी चमकणारे डॉक्टर जेव्हा त्यांच्या शिकारी आणि क्रूर श्वापद यांच्या छंदात पूर्ण तन्मय होऊन जात तेव्हा मात्र माझी मनस्थिती फार विचित्र होत असे. डॉक्टरांच्या आवडीच निराळ्या. कधी सिनेमाला जाऊया म्हणून विचारलं तर प्रथम पिक्चर कोणता आहे इथपासून तयारी. एखादा डिटेक्टिव्ह, बॉन्ड फ्री, हातारी सारखं इंग्लिश असेल तर ठीक, नाहीतर सिनेमाला सुरुवात होऊन 5 मिनिटं होतात तो हे थिएटर सोडून घरी येऊन मित्रांना गोळा करून ब्रिजचा डाव टाकून रंगात आलेले दिसायचे. मग रात्रीचे 2 वाजले की 3 याचीही त्यांना शुद्ध नसायची.
आता घरात पाळीव जनावरं का कुणी पाळत नाहीत? कुणी मांजर, पोपट अशासारखी पाळतातच की. पण डॉक्टरांची जनावरं पाळण्याची हौसच और. कुठली तरी खारच पकडून आणतील. प्लास्टिकच्या टोपलीतली भाजी खाली ओतून देऊन त्यात कापूस घालून तिला ठेवतील. ड्रॉपरनं थेंब थेंब दूध तिचं तोंड उघडून पाजतील. कधी बोटावर तर कधी खांद्यावर तर कधी टेबलावर अशी फिरवतील. अशीच माणसाळलेली एक खार बाथरूमच्या नळातून सुरकण पळून गेली होती. आणि मग 2 दिवस काही ह्यांना चैन पडलं नव्हतं. एकदा ससे पाळले, 2 नर आणि 2 माद्या. माझ्या मॅटर्निटी होमपेक्षा या डॉक्टर साहेबांचं मॅटर्निटी होम जोरात चालायला लागलं. दर 3 महिन्यांनी 3-4 पिल्लं, दर 3 महिन्यांनी 3-4 पिल्लं, असं ह्या जोडप्याचं कुळ वाढायलाच लागलं. शेवटी 25-30 ससे नर माद्या मिळून झाल्या. असलं भित्र आणि घाबरट जनावर हे. जरा खुट झालं की अंग चोरून कुठेतरी लपून बसायचं. आणि शेवटी एका सोकावलेल्या गावठी कुत्र्यानं एका रात्री सारे ससे संरक्षण जाळी फाडून आत शिरून मारून टाकले. थंडीचे दिवस असल्यामुळे आम्ही गाढ झोपेत होतो. कसलीही चाहूल लागली नाही. सकाळीच महारून ही बातमी आणली. त्याचीच उलटी हजेरी घेतली गेली. त्या दिवशी आणि नंतर 2 दिवस डॉक्टर बेचैन. जेवण नाही, काही खाणं पिणं नाही. आणि त्या दिवसापासून ससे पाळणं बंद. एकदा एका पेशंटने एक माकड आणून दिलं, रामू. त्याला हळूहळू मोठा केला. आता बोलून चालून ते माकडच. सारा दिवसभर माकड चेष्टा चालूच असायच्या. तो मोठा झाल्यावर त्याला सहचारिणी हवी याची डॉक्टरांना काळजी. मग राणीच्या बागेतून एक मादी आणली. तिचं नाव अंजू. लाकडाच्या भल्या मोठ्या पिंजऱ्यात त्यांना संसार थाटून दिला. योग्य वेळी अंजू माता झाली. पण तिच्या पिल्लाला रामू त्रास देऊ लागला. अंजूला तो उचकारी, पिल्लाला उचलून दूर बसत जाई. त्याचा पिल्लाविषयीचा मत्सर ओळखून डॉक्टर साहेबांनी रामूची पाठवणी दुसऱ्या पिंजऱ्यात केली. बिचारा एक दिवस पिसाळलेलं कुत्रं चावल्यानं पिसाळून गेला आणि मरण पावला. अंजू सुद्धा अशीच अपघाती मरण पावली. एकदा पिंजऱ्यातून चुकून सुटली आणि इलेक्ट्रिकच्या खांबावर चढली. शेपटीमुळे कुठेतरी तारांना धक्का लागला. एकच धक्का बसला. मोठा फ्यूज उडाल्याचा आवाज आला आणि अंजू खाली मेलेल्या स्थितीत कोसळली. अशी ही अंजू रामूची शोकांतिका संपली. छोटी पिल्लं मग बक्षीस म्हणून देऊन टाकली कुणाकुणाला. पुन्हा हनुमान वंशज आमच्याकडे आले नाहीत.
कुठल्या तरी जंगलातून दोन कोल्हे विकायला एक खेडूत घेऊन आला. चांगले 25-30 रुपये मोजून डॉक्टरांनी ही जोडी विकत घेतली. रोज रात्र झाली की ह्यांची कोल्हेकोई सुरू होई. अगदी कंटाळवाणं ओरडणं. शेवटी ही जोडी पण जातीवर गेली. पिंजऱ्यातील जमिनीला हळूहळू मोठं भुयार करून एका रात्री दोघेही चोरासारखे पळून गेले. ही सारी जनावरं पाळत असताना आणि त्यांच्यावर निरनिराळे प्रयोग स्वतः करत असताना माझ्यावरही सक्ती असे. तू खारीला बोटावर घे, रामूला मूग तळहातावर धरून खायला घाल. आणि सुरुवातीला मी हे करायला जाई तेव्हा धर रामू धर असं म्हणून त्याला डिवचायचे. रामू काय बोलून चालून माकड, दात विचकून तो हा हा करून माझ्या अंगावर यायचा. ह्या डॉक्टरांना गंमत वाटायची. सुभाष आणि सुचेता ही आमची दोन मुलं. डॉक्टरांच्या राजा, गीता, राज, सोनाली यांना घरी पाळण्याच्या 2-4 वर्षांच्या काळात सुभाष हा मेडिकल कॉलेजला शिकत होता. त्यामुळे त्याला ह्या जनावरांविषयी साहजिकच आपुलकी कमी. तरी सुद्धा सुट्टीत घरी आला की ह्या कंपनीबरोबर थोडीफार जवळीक निर्माण करायचा प्रयत्न करत असे. खरी डॉक्टरांची मदतनीस आमची सुचेता. अगदी लहानपणापासून या साऱ्या जनावरांमध्ये वाढली, खेळली, त्यांना बाटलीनं दूध पाजलं, डॉक्टरांच्या बरोबर त्यांना स्नान घालायला मदत केली. फिरायला, शिकवायला, फोटो काढायला साऱ्या ठिकाणी तिचीच खरी मदत. डॉक्टरांनी ह्या जनावरांना अंघोळ घातली की सुचूने माझ्या साड्यांनी त्यांची अंग पुसायची आणि टॅल्कम पावडरचा अख्खा डबा त्यांच्या अंगाला फासून फासून त्यांना गोरं गोरं करायचं. कंगव्यानं ब्रशनं केस विंचरायचे. हल्ली हल्ली सुचूला या जनावरांची एवढी ॲलर्जी आलीये की घरात आल्याबरोबर रुपा वगैरे नुसती पायात घोटाळायला लागली की हिला फटाफट शिंका सुरू आणि अंगावर पित्ताच्या गाठी येतात. तरी पण हे सारं सहन करून ती खेळतच असते रुपा, सोना यांच्याशी. सोनाली घरात आली. दीपा तिच्या पूर्वीच आलेली होती, रुपाही होती. घरात कसं गोकुळ नांदत होतं. दीपाला दूध पाजायचं, रुपाला द्यायचं की डॉक्टरांची लगेच ऑर्डर यायची. मी दवाखान्यात जायच्या आधी सोनालीला दूध आणि अंडी द्यायला पाहिजे हं. दीपाचं स्नान झालं की तिला कपडे, पावडर हा कार्यक्रम. सुचूही रुपालीचं असंच कौतुक करत असे. एकदा दीपाचा छोटा बेबी फ्रॉक घालून तिनं रुपालीला घरभर मिरवलं होतं. सोनालीच्या आंघोळीचा कार्यक्रम हा तर अगदी रास न्हाण्यासारखा. सागर संगीत तब्बल 1 ते 1.5 तासांचा.
एकानं सोनालीला साखळी लावून बाथरूममध्ये न्यायचं. डॉक्टरांनी 2-3 बादल्या गरम पाणी काढून घ्यायचं आणि नंतर लाईफ बॉय साबणानं चोळून तिचं अंग घासायचं. मध्येच ती उड्या मारायची, फटफट करून अंग झटकायची. रूपा आणि सोना दोघींच्या अंघोळी बरोबर चालायच्या. अगदी गरमागरम पाणी अंगावर घ्यायला दोघींना भयंकर आवडायचं. आणि शेवटी सारं बाथरूम चिखलानं माखून टाकून या दोघींची अंग माझ्या साड्यांनी पुसायची आणि त्यांना पावडर फासायचा कार्यक्रम व्हायचा. बाथरूम साफ करता करता नोकरांच्या नाकी नऊ यायचे. साड्या तर खराब व्हायच्याच, पण काही वेळा ह्यांच्या बाललीलांनी त्यांची अगदी गाळणी झालेली असायची. असल्या अनेक गोष्टी नित्यानं होत होत्या आणि माझी दररोज कुरकुर वाढत होती. डॉक्टरांचे सोना आणि रूपा यांच्यासह घरातील माझ्या मालकीच्या प्रत्येक प्रांतात हल्ले होत असत. जेवणाच्या टेबलावरील बशा, लोणच्याचे सट, फ्लॉवर पॉट्स ह्यांची कैक वेळा सोना रूपानं विल्हेवाट लावली होती. वाचनालयाची मासिकं तर अगदी चावून चावून तुकडे केलेली असल्यानं कित्येक वेळा त्यांच्या किमती मला भराव्या लागल्या होत्या. बेडवरची डनलॉप गादी अगदी हळुवारपणे उसवली गेलेली आणि स्पंजचे तुकडे बाहेर आलेले. या साऱ्या सोनालीच्या अपराधांवर डॉक्टरांची सारवासारव. अशा राज, गीता, सोना ह्या मुलामुलींनी वेड लावलेले एक डॉक्टर त्यांच्या आजारात, सुखदुःखात इतके गढलेले असत की नकळत मला त्या मुलांचा हेवाच वाटायचा. पण त्यांच्या पाठवणीच्या वेळी मात्र डॉक्टरांना इतकी का हुरहुर लागली होती, ते का बेचैन होत होते, तहान भूक कुठल्या कुठे का पळाली होती, ह्याचं गूढ ज्यावेळी माझ्याही डोळ्यात अश्रू उभे राहिले तेव्हा उकललं. डॉक्टरांचं ह्या त्यांच्या मानसपुत्र कन्यांवर एकांगी प्रेम नव्हतं, तर त्याचा प्रतिसादही त्यांच्याकडून व्याजासह डॉक्टरांना वेळोवेळी मिळत होता. माणसांना करता येणार नाही एवढं प्रेम त्यांनी डॉक्टरांवर केलं होतं. निरपेक्ष, अगदी निस्वार्थी. माझ्या डॉक्टरांवरील प्रेमाला थोडासा का होईना वास येत होता स्वार्थाचा. मी हरले होते, जिंकले होते रूपा, राज, गीता, सोना आणि डॉक्टर. धन्यवाद.